उमेदवारी अर्ज भरले जात आहेत काय सांगा आज जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा या दोन्ही लोकसभेचे आमचे महायुतीचे उमेदवार विशेष करून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत जसे मोठ्या संख्येमध्ये मला वाटतं आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी एवढं उन्हाचा पारा इतका उंचावलेला आहे इतकं ऊन आहे तरी एवढ्या उन्हामध्ये अतिशय मोठ्या संख्येमध्ये आज आमचे सर्व कार्यकर्ते सर्व महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरायला येणार आहेत आणि मला वाटतं आज सगळ्या गर्दीचे आपण बघा की रेकॉर्ड तुटतील एवढी गर्दी एवढ्या मोठ्या संख्येत कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि आज आम्ही दोन्ही उमेदवारांचा या ठिकाणी फॉर्म भरतो कोण कोण उपस्थित राहणार आज मान्य फॉर्म भरण्यासाठी आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य चंद्रशेखरजी बावनकुळे हे या ठिकाणी फॉर्म भरायला बाहेरून येत आहेत या ठिकाणी आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील अनिलदादा पाटील जे आमचे मंत्री आहेत दुसरे राष्ट्रवादी काँग्रेसचे तेही या ठिकाणी असतील आणि कार्यकर्ते मला वाटतं सर्वच पक्षाचे आमदार हे या ठिकाणी फॉर्म भरायला असतील पण मला वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा एक विक्रमी कार्यक्रम असेल अतिशय मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये कार्यकर्त्यास फॉर्म भरायला ठिकाणी येत आहेत आपणच बघितलं महाशक्ती कशी दो होती म्हणून आपण बघितलं असेल मी पोलिसांचा आपल्यासमोर रिपोर्ट घेतला तीन साडेतीन वर लोक नव्हते बाराशे फक्त खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या शेवटी शेवटी तर हजार दीड हजार लोकच त्या ठिकाणी भाषण ऐकायला होते हे आपण बघितलं पण मला असं वाटतं की आज आणि काल यामध्ये किती फरक आहे हे आपल्याला कळेल आजचा आकडा हा जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं फॉर्म भरायचा विक्रमी आकडा असेल एवढ्या मोठ्या संख्येनं मध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येतील राज्य सरकारने राज्य सरकारने सरकारी साखर कारखान्यांना एन सी बाकी कर्ज आम्ही देण्याची हे केली आहे पण याच्यामध्ये पंकजा मुंडेंचा कारखान्याचा समावेश नाही बघू नाही मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही आपण आता सांगतायत मी माहिती घेऊन बोलले मला वाटतं इतका सगळ्या राजकारणाचा तोल धाशत चाललेला आहे इतक्या खालच्या पद्धतीने म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतकं आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला चार चार वेळा ते इतका म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या त्याच्या सोडलेल्या स्टेजवर उभं राहून इतक्या घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल बोल ते बोललेत आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडखाव उमेदवारांना पाडा म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत तिकडे रक्षा खडसे तिकीकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या भाडखो पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत आपण कुणाबद्दल बोलतो आहोत मला वाटतं त्यांचा तो पार तोल गेलेला आहे आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधाना करताना आता किती आम्ही त्यांना बोलावं काय बोलावं वा? मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत्राणांबद्दलही ते इतकं गलिच्छ बोललेत आणि काल तर त्या दोन्ही भाडकांना पाडा म्हणजे काय म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये टिप्पणी करतात मला वाटतं खरं तर लोकांनी जाता गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा